गौरी कितवीला आहे?
पहिलीला.
पहिलीला आहे. बाप, ही बघा गौरीचं अक्षर.
चौथीच्या मुलांचे 100पर्यंत वर्ग पाठ आहेत, दुसरीच्या मुलांचे 50पर्यंत आहेत.
आणलाय का डब्बा का नाही आणला?
सर, इकडे सगळं दिसतं.
काय नाव आहे तुझं?
स्वरा.
बघा या स्वराचं हँडरायटिंग बघा किती छान आहे. कितवीला? आयुषला पण बिस्किट देऊया. तुझं काय नाव आहे?
मयूर.
वातावरण तुम्ही बघा बाळांनो, इकडं पूर्ण शेततळं आहे, इकडं झाडं आहे पूर्णच्या पूर्ण. हे काय शब्द?
मेघ.
Okay, very very good.
पर्ण.
ओ, कुठे आहे डोंगर?
ते काय?
हो, हे शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहरावाडी. मोहरावाडी आहे, वाडी आहे, वाडी वस्तीवरती शाळा आहे.
मोहरावाडी येथे आपले शिंदे सर आले होते, आमचे मित्र.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जातो आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहरावाडी येथे. तिथं खूप छोटे छोटे विद्यार्थी आहे स्कूलमध्ये, त्यांना आपण भेटूया, त्यांच्यासोबत काही गप्पा मारूया. त्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे की इथं जे ॲटमॉस्फिअर तुम्ही बघू शकतात बघा पूर्णच्या पूर्ण, इथं खूप सारे जे आहे बाळांनो या गावामध्ये झाडं पण लावलेले आहे. या इथं तुम्ही बघू शकतात 30,000 झाडं इथं लावलेले आहेत आणि ते पण एवढे छान झाडं आहे. 75 म्हणजे व्हरायटीमध्ये इथं झाडं पण लागवड केलेली आहे. इथं तळं आहे, खूप सारं जंगल आहे, अशा ठिकाणी ही शाळा आहे. तर आपण जाऊया तिथं बघूया. Okay,
Good morning, sir.
good morning. Sit down, sit down, sit down.
Thank you, sir.
कशाचा अभ्यास करते? मराठीचा. बापरे, तुझी वही काही एवढं सुंदर अक्षर.
Yes.
काय नाव आहे तुझं?
Swara.
बघा या स्वराचं हँडरायटिंग बघा किती छान आहे. कितवीला बेटा तू?
पहिली.
पहिलीला आहे स्वरा आमची, आणि जी आहे ती हिचं हँडरायटिंग बघा एवढं छान आहे पहिलीला असताना. काय नाव आहे तुझं?
आयुष.
बघा आयुषची इंग्लिशचं हँडरायटिंग बघा. आयुष, हा आमचा आयुष आहे. आयुष, ओके, वाव, रोज अभ्यास करतो आयुष, आहे ना? काय नाव आयुष? कितीपर्यंत पाडे पाडे तुझे?
26.
20, 26पर्यंत, 20पर्यंत. बापरे, किती वाजता सकाळी शाळेत?
9.
9 वाजता. कोण शिकवतं तुम्हाला? कोणते शिक्षक आहे तुम्हाला शिकवायला? बडे सर, है ना? छान अभ्यास घेताना Bade sir?
Yes.
Very good, very good. बघ Shivraj, हा शिवराज आहे आमचा शिवराज.
Raj.
शिवराजची वही बघू आपण आता. इंग्लिशची आहे का? बॉय, ओके, don't, सगळं लिहितोय तू तर इंग्लिशचं. Okay, very good, very good, very good. किती वाजता येतो शाळेत सकाळी?
No.
9 वाजता. एवढं लवकर सकाळी सकाळी? आणि किती वाजता जातो घरी? 4 वाजता. आणि जेवण डब्बा आणतो मग? आज आणलाय डब्बा? आणलाय का डब्बा का नाही आणला? खिचडी आहे का? खिचडी, खिचडी रोज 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 खातो शाळेत मग तू?
Yes.
रोज खातो?
Yes.
Okay, मग मी खाऊ का असतो सोबत खिचडी का नको खाऊ?
Yes. Yes.
घाबरू नको ना असं. हां, व्हेरी गुड. पाडे पण 20पर्यंत है ना? चला, हे बघा असे जे विद्यार्थी आहे, असे विद्यार्थी आहे.
त्यांचं मराठीचं अक्षर बघा, सन्मान अक्षर असते पहिलीला.
ओके, हे बघा हा एक विद्यार्थी, काय नाव भैया तुझा?
Durgesh.
Durgesh. बघा दुर्गेशची वही दाखवतो मी तुम्हाला आता. मराठीची वही आहे दुर्गेशची. वा, व्हेरी गुड, एकदम छान असं दुर्गेशचं हँडरायटिंग आहे. ओके दुर्गेश, तुला कोणते शिक्षक शिकवतात बेटा?
सर्व.
बडे सर शिकवतात. Very good, very good. मग सगळा अभ्यास करता तुम्ही शाळेमध्ये? बरं, करमतं का तुम्हाला शाळेमध्ये सगळ्यांना?
Yes. Yes.
बरं, मला सांगा, तुमची शाळा अशी वेगळी वाटते ना तुम्हाला? अशी वातावरण, असं डोंगर, पाणी दिसतं तुम्हाला, इकडं तळं पण दिसतं आहे. हे बघा, इकडं तळं पण दिसतं यांना, पाणी आहे. छान वाटतं का तुम्हाला? लय छान वाटतं ना? ओके. बाकी शाळांना नाही बरं का असं. बाकी शाळा अशा रस्त्यावरती असतात, त्यांच्या गाड्या वगैरे. तुम्हाला मस्त इकडं छान वातावरण, हवा, फ्रेश हवा. इकडं प्राणी आता काय एखादा?
Yes sir.
कोणते? मोर. मोर दिसतो तुम्हाला? बाप, मग छान आहे एकदम. तर इथं आम्ही तर मोर
Sir, या शेततल्यावर आलते.
मोर का? मग तू बघितले होते का?
येस.
हो. आणि इथं आम्ही मोर बघायला माहिती कुठं जातो? सिटीतले लोक, म्हणजे आम्ही नाही, सिटीतले लोक माहिती कुठे जातात? गार्डनमध्ये जातात, सिद्धार्थ गार्डनमध्ये. तिथं पैसे देऊन मोर बघायला जाते, पैसे देऊन. तुम्हाला सगळे इथं फ्रीमध्ये आहे मग तर छान आहे. मग तुम्हाला आहे ना आवडतं मग तुम्हाला शाळेत यायला का घरी राहायला आवडतं का शाळेत यायला? ओके. हे काय शब्द?
मेघ.
Okay, very good. हे काय?
ढग.
ओके. तुला वाचता येईल? आवाज बघ काय आहे. हां, बरोबर आहे.
डास.
Very good, very good. अजून कोण वाचतं? तू वाच, तुला तर जमणारच आहे. तू वाच बरं का हा शब्द.
पान.
Very good.
पर्ण.
ओके, तू वाच हा.
कष्ट.
अरे बाप, तू वाचते बेटा, तू वाच हा. हां हां हां, नोकर.
नौकर.
Very good, very good. छान छान, खूप छान वाचता येतं तुम्हाला तर. हां, कधीपासून? खूप दिवसापासून वाचता येतं का तुम्हाला? हे काय आहे? हे काय आहे? काय आहे? घड्याळ आहे का?
Yes.
किती वाजले बघा बरं का याच्यामध्ये? 3 वाजले का?
Yes.
म्हणजे जेवायचा टाईम झाला आहे का मग तुमचा?
Yes.
हो, भूक लागली काय?
No.
No? घरून जेवून येता का तुम्ही सकाळी लवकर?
Yes.
घरून पण जेवून येता?
Yes.
चहा बिस्किट बी खाऊन येता?
Yes.
अरे बापरे. आणि इथं मग परत बडे सरांकडून बिस्किट पण खातात.
Yes.
अरे बापरे. कोणतं गाव आहे आपलं?
मोगरा.
कोणतं गाव आहे आपलं?
मोरा.
बरं, आणि जिल्हा कोणता आहे आपला? संभाजीनगर.
येस.
अच्छा, बरं. मी तेच म्हटलं, मला ओळखता का नाही तुम्ही? सगळे ओळखता का?
येस.
सगळे? मला बघितलेलं आहे का तुम्ही?
येस.
कुठं बघितलेलं आहे?
गावातल्या शाळेत.
Sir sir.
गावातल्या शाळेत, मोऱ्याला, खालच्या ZPला. तुम्ही यायचे का तिथं?
येस.
कशाला? अभ्यास करायला?
पहिले.
पहिले येत होता, आता इकडे आहे. अच्छा, तुम्ही पण यायचे का? नाही, तुम्ही नाही येत.
नाही, ते ह्याला होते.
बरं, तुम्हाला इंग्लिश मीडियम आवडती का अशी शाळा आवडती? अशी शाळा आवडती का बरं?
हे इंग्लिश मीडियम मध्ये जात होते सगळे.
तुम्ही इंग्लिश मीडियम जायचे का आधी? अच्छा, मग इकडे आवडतं का तिकडे आवडतं?
इकडं.
इकडं का बरं आवडतं बरं का तुम्हाला? इकडं का ही शाळा का बरं आवडते?
ही शाळा का आवडते?
सर इकडं मस्त आहे.
काय वातावरण?
येस.
अजून अजून
सर, इकडे सगळं दिसतं.
काय काय दिसतं इकडं तुला सांग बरं का मला. पाणी दिसतं, अजून?
फॉरेस्ट, तळ, फॉरेस्टी, झाडे सर.
तळं, अजून? हे काय लावले एवढं इथं?
झाड.
आंब्याचे? मग तुम्ही आंबे खाणारे मोठे झाल्यावर?
येस.
इकडून चोरून आणायचे का मग?
मग?
सर इकडे सरपंच राहतो.
अच्छा, <laughs> बरं बरं, ठीक आहे. ते बोलत नाही.
तिकडं गेट आहे ते.
तिकडे गेट आहे का? मग तुम्हाला छान वाटतं की इकडे डोंगर दिसतं का तुम्हाला? डोंगर कुठे आहे डोंगर?
येस. ते काय?
हो, मग तिथं छान आहे ना.
येस.
इंग्लिश मिडियमला नसतं असं, म्हणून तुम्हाला इथं आवडतं.
येस.
पुन्हा खिचडी बी भेटती, परत तुमचे बडे सर तुम्हाला खाऊ पण आणतात, आहे का नाही?
येस.
आज काय आणलंय सरांनी सांग बरं का मला?
सोनबापडी.
सोनपापडी तुम्हाला खायची का?
येस.
दात जाईन नाही तर किडून. हां, <laughs> हिचं वाचन बघू आपण. हां.
जय व
हम्म. हम्म. इकडे इकडे.
राज
हां, जय व राज. हां.
दोघे सोबती
हम्म. हां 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 हां
शाळेतून घरी आले. दोघेही बागेत
हां.
फिरायला गेले.
Okay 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 okay, very good, very good. चला टाय वाजवा गौरी सर, सगळे टाय वाजवा. किती छान वाजते बघा गौरी. हा, कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप छान अभ्यास करते तू. ओके, तर जसं सरांनी सांगितलं की बघा जे लहान लहान मुलं आहे, पहिलीची मुलं आहे, एकदम छान अशा पद्धतीने ते वाचनसुद्धा करतात.
पहिलीच्या मुलांना पण मराठी 100% वाचन करतात.
की वाचतोय बघा इथं.
त्यांचे पाढे 15पर्यंत आहेत, कुणाचे 12, कुणाचे 13.
बापरे बापरे.
आणि त्यांना सुरुवातीला मी ABCD कशी लिहायची शिकून घेतलं आणि त्याच्यामुळं त्यांचा इंग्रजीच्या अक्षरामध्ये खूप बदल झालेला आहे. आम्ही सकाळी जर मला 5-10 मिनटं, कारण मी एकला शाळेवर असल्यामुळं टपालाचे काम असतात किंवा मीटिंग असती, तर मला जर 5-10 मिनटं अर्धा तास जर वेळ झाला तर मुलं अगदी रांगेत येऊन आणि एका रांगेत बसतात.
हो, मीटिंग असते.
आणि
बड्डे बॉयला आधी. ओके, ते तुम्हाला काय नाव तुझं? दुर्गेश. तुझं?
स्वरा.
स्वरा. आमची छोटी स्वराला पण बिस्किट देऊया. तुझं काय नाव आहे?
नित्या.
नित्या. तुझं?
गौरी.
गौरी. तुझं काय नाव आहे?
विराट.
विराट. हा विराट कोहली, आमचा विराट कोहली. चला, तुझं काय नाव आहे? आयुष. आयुषला पण बिस्किट देऊया. तुझं काय नाव आहे?
मयूर.
मयूर. काय नाव सांगितलं होतं?
शिवराज.
शिवराज. हां, ओके. तुझं?
देवा.
देवा. ओ, देवा नाव आहे तुझं? हो, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुझं, तुला भेटलं आहे का? दिलं का विराटला? तुला घे भैया एक. हां, आमचा छोटा विद्यार्थी. तर अशा प्रकारे आम्ही या शाळेमध्ये आलो होतो आणि इथं आमचे बडे सर आहे. सर, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. तुम्ही एवढं मुलांसाठी एवढं स्ट्रगल करताय किंवा एवढी मेहनत करता आहे. सर, तुम्ही पिशोरून येता ना डेली?
हा, पिशोर.
सर जे आहे इथून 20 किलोमीटर आहे समजा, 15-20 किलोमीटर रोज डेली अपडाऊन करतात. आणि इथं सर व्यवस्थितपणे एवढे जे मुलं आहे सकाळी सकाळी लवकर येऊन 9 वाजता येऊन त्यांची प्रार्थना वगैरे सगळे विषय त्यांचे मराठी असो, इंग्रजी असो, कोणताही जेवढे विषय आहे त्यांना व्यवस्थितपणे शिकवतात सर त्यांना. आणि मेन म्हणजे त्यांचं हँडरायटिंग तुम्ही बघा बाळांनो, एवढं सुंदर हँडरायटिंग आहे की आपल्या 8वी 9वीच्या मुलांचं पण असं हँडरायटिंग एवढं सुंदर हँडरायटिंग आहे. आणि मुलांची शिस्त बघा, त्यांना जेव्हा मी प्रश्न विचारला तुम्ही बिस्किट कधी खाणार आहे, त्यांनी सांगितलं की आम्ही इंटरव्हलमध्ये खाणार आहे. तर काही मुलं असते त्यांनी आतापर्यंत फोडून त्यांनी बिस्किट पण खाल्ले असते. तर अशा पद्धतीने सर खूप छान काम करत आहे.
तर जसं तुम्हाला मी सांगितलं, ही आहे आमची मोहरावाडीची शाळा. जसं तुम्ही मुलांना आता भेटले, त्यांनी तुम्हाला सांगितलं की कसं कसं आहे. तर वातावरण तुम्ही बघा बाळांनो, इकडं पूर्ण शेततळं आहे, इकडं झाडं आहे पूर्णच्या पूर्ण. खूप सारे झाडांची इकडं लागवड पण केली आहे गावामध्ये. इथं शेततळ आहे बघा, इथं पाणी दिसतंय तुम्हाला. इथं एक पाणी, इथं एक शेततळं आहे आणि पलीकडे पण एक शेततळं आहे. इथं पूर्णच्या पूर्ण जंगल आहे. आता सध्या उन्हाळा असल्यामुळे पूर्ण तुम्हाला हिरवं दिसत नाही, तर पूर्णच्या पूर्ण हिरवं असतं. आणि शाळेची अवस्था तुम्ही बघू शकतात. आता हे शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहरावाडी. मोहरावाडी आहे, वाडी आहे, वाडी वस्तीवरती शाळा आहे. का बरं की इथून जे आहे लोकं पण जी वाडी आहे ती दूर आहे आणि गाव पण दूर आहे आणि मध्यभागी शाळा आहे. असे इथं विद्यार्थी आहे ते अभ्यास करत असतात आणि इकडं त्यांना टॉयलेट वगैरे, बाथरूम वगैरे इकडं आहे. तरी त्यांना इथं आवडतात, खूप आवडतं. आणि हे बडे सर आहे, तसं तर सरांनी सांगितलं, सर वातावरण चांगलं आहे म्हणून सगळ्या गोष्टी इथं आवडत असणार आहे.
हां, वातावरण चांगलं आहे सगळं.
आणि एक सर म्हणजे एकटेच काम करतात इथं, बाकी एकटे शिक्षक आहे सर.
हो.
इथं मुलांना खेळण्यासाठी बघा तुम्ही घसरगुंडी, रॅम्प वगैरे आहे.
खेळण्यासाठी घसरगुंडी सगळं लावून दिलं.
इथं मुलं जे आहे खेळत असतात इथं सगळ्या इकडे खेळायच्या या ठिकाणी. आणि पूर्णच्या पूर्ण वातावरण एकदम छान असं वातावरण आहे सर. सर तुम्हाला पण करमत असणार इथं?
वातावरण, हां, मला पण खूप करमत, कारण मी अगोदर डोंगरगावला होतो, मोठी शाळा होती.
हां, असं हां,
आल्या आल्या नवीन जरा महिन्याचं थोडंसं करमत नव्हतं, पण नंतर जसे मुलं वाढले आणि छान करमा लागलं आता.
बरोबर आहे. पण मग आणि खिचडी पण होते का सर मग इथं कंटिन्यू?
हा, इथं आता खिचडी होती छान.
हां, तर खिचडी पण होत असते इथं कंटिन्यू. खिचडीसाठी इथं एक रूम आहे छोटीशी आणि किचन शेड आहे इथं छोटंसं.
किचन शेड.
इथं रोज मुलांना खिचडी पण दिली जाते. आणि हे शाळा आहे बघा, तुम्हाला दाखवून देतो. इकडे या, इकडे बघा, शाळेच्या पाठीमागं सुद्धा आहे ना पूर्णच्या पूर्ण डोंगरच डोंगर आहे पूर्ण. इथून सर जिथून डोंगर चालू झालं पूर्ण डोंगरच वाटतं इकडं.
हा, शाळा डोंगराच्याच साईडला आहे.
डोंगराच्या साईड म्हणजे डोंगराच्या इथं बघा, हे डोंगरच चालू झाले पूर्णच्या पूर्ण, दगडच्या दगड वगैरे सगळ्याच्या सगळं इकडं असं आहे.
हा, हे मोठे दगड वगैरे. हे डोंगर पाठीमागं जाऊ ते
बघा तुम्ही इकडे पूर्ण डोंगर दिसत आहे. आणि इकडं हे बघा इकडं
पूर्ण डोंगर आहे. ह्या डोंगरावरचं पाणी पावसाळ्यामध्ये शाळेच्या समोरून वाहतंय आणि थोडासा मुलांना पाण्यामधून येण्यासाठी थोडीशी अडचण निर्माण होते.
अच्छा इथून, अच्छा अच्छा, तरी ही मुलं येतात सर शाळेत.
तरी पण मुलं एकही दिवस गैरहजर राहत नाही आहेत.
म्हणजे बघा मी तुम्हाला तेच सांगतोय की किती मुलं कष्ट करून, समजा आपण जे म्हणायचो ना आधी शाळेची बॅग डोक्यावरती घेऊन मग पाण्यातून येऊन मुलं अशी शाळेत येतात. आणि तुम्ही बघा ते खरंच त्यांचा अभ्यास बघा, त्यांचं पूर्ण तुम्ही वह्या तुम्ही बघितलं एकदम परफेक्ट आहे. हे सगळं श्रेय सर तुम्हाला जाते, तुम्ही एवढं करताय त्यामुळे तुमचं thank you so much.
चालेल चालेल.
Okay, चला ओके.